नमस्कार, Era's Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे chulivarche besan. chulivarche besan हे चवीला खूपच छान लागतं आणि हे आपण हिरव्या मिरच्यातलं बेसन बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चुलीवरचं बेसन करण्यासाठी इकडं मस्त चूल पेटून घेतली आहे, त्यावरती अशी लोखंडाची कढई ठेवली आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि या हिरव्या मिरच्यावरती अगदी अर्धा चमच इतकं तेल टाकून या मिरच्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मिरच्या थोड्याशा भाजल्या ना यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकून त्याला पण छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लसूण आणि हिरवी मिरची मस्त भाजली आहे. असं एकदम छान असं भाजलं पाहिजे हे, याने खूप छान टेस्ट येते. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त. बघा मी काढून घेतले. हे थोडंसं थंड झालं ना याला छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे खलबत्ता घेतलाय मी असा, यामध्ये हे सर्व टाकून घेऊया आणि यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकण्याने लवकर लवकर वाटता येतं आणि चव पण छान येते. आणि आता यामध्ये थोडंसं अर्धा चमच इतकं जिरं टाकलंय मी. आता याला छान वाटून घेऊया बारीक. मी थोडंसं वाटल्यानंतर चमच्याने याला छान फिरवून एकत्र करून परत आणखी वाटून घेते, म्हणजे बारीक वाटता येतं. बघा सर्व असं छान वाटून घेतले, ठेचा छान तयार झालाय. हे तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता. हा ठेचा खूप छान लागतो चवीला. बघा मस्त ठेचा आपला तयार झालाय. आता आपण फोडणी देऊया. ज्या कढईमध्ये आपण मिरच्या भाजून घेतल्या होत्या ना त्याच कढईमध्ये मी तेल घेतले. आता यामध्ये अर्धा चमच मोहरी टाकून घेऊया. हे छान तडतडल्यानंतर यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून टाकलाय मी. कांद्याला पण मस्त असं परतून घ्यायचंय आपल्याला. त्यासोबतच थोडासा कढीपत्ता पण टाकलाय. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते. कांदा थोडासा लालसर रंगावरती परतल्यानंतर आपण यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो मऊ होण्यापुरतं अर्धा चमच इतकं मीठ टाकून घेऊया. लक्षात ठेवा, ठेच्यामध्ये पण आपण मीठ टाकले, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं लक्षात राहू द्या. हे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण बेसन भिजवून घेऊया. बेसन भिजवण्यासाठी आपल्या घरातल्या कोणत्याही एका वाटीने माप घ्यायचं आहे आपल्याला. दीड वाटी बेसन घेतलंय मी. यामध्ये जसं तुमच्या गरजेनुसार तसं थोडं थोडं पाणी टाकत ह्या बेसनला छान असं बॅटर करून घ्यायचे आणि याच्या सर्व गुठळ्या मोडून टाकायचे. जर तुम्ही नवशिक्या असाल तर तुम्ही या पद्धतीने बेसन केलात तर तुमच्या अजिबात गुठळ्या होणार नाहीत बेसनच्या. इकडे बघूया टोमॅटो मऊ झाला का नाही. बघा टोमॅटो छान मऊ झालाय. आता याला एक वेळा फिरवून घेऊया आणि यामध्ये शेंगदाणे टाकूया. मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकले त्यामध्ये. शेंगदाणे छान भाजू द्यायचे तेलामध्ये. शेंगदाणे भाजल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला जे आपण ठेचा वाटून घेतला होता ते टाकून घ्यायचे. मिरच्या आपण भाजलेल्या आहेत त्यामुळे ठेच्याला तेलामध्ये जास्त भाजण्याची गरज नाही. याला फक्त एक वेळा चांगलं मिक्स करून घेऊया या सर्व मसाल्यामध्ये. बघा छान असं मिक्स करून घेतलंय मी. आता यामध्ये अर्धा चमच हळद, आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण आधी पण मीठ टाकलं होतं टोमॅटो शिजताना आणि ठेच्यामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकले. आणि एक वेळा याला छान असं मिक्स करून घेऊया. बघा आपला मसाला एकदम रेडी झालाय. आता या मसाल्यामध्ये आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते बॅटर टाकायचं आहे. आपल्याला पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही. या बॅटरमध्ये फक्त जे बाऊल होता त्या बाऊलमध्ये थोडंसं पाणी घेऊन थोडंसं फक्त अलगद मिक्स करून यामध्ये टाकले. आता याला छान असं मिक्स करून घेऊया आणि कंटिन्यू फिरवत या बेसनला मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे बॅटर मसाल्यामध्ये टाकल्यानंतर अगदी पाच मिनिटामध्ये मस्त असं बेसन तयार होतं आपलं. बघा किती मस्त बेसन तयार झाले, एकदम मस्तच. शेंगदाणे टाकल्यामुळे एक एक घासामध्ये दाताखाली जेव्हा शेंगदाणे येतो ना तेव्हा चवीला खूप छान लागतो, त्यामुळे शेंगदाणे टाकायचे आहेत. बघा मस्त असं बेसन तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.